कर्तव्य दक्षता. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या तत्परतेमुळे कर्नाटकात डांबलेल्या ऊसतोड कामगारांची सुटका. बीड जिल्ह्यातील मुकादमाने फसवणूक करून कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यात डांबून ठेवलेल्या मौजे कनगर येथील ऊसतोड कामगारांची राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे सुखरूप सुटका करण्यात आली आहे. ठेंगे यांच्या या कामगिरीबद्दल सर्व कल्याण अनुसूचित जाती व जनजाती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब बुचुडे यांनी त्यांचे आभार मानून त्यांना बढती देण्याची मागणी केली. सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड येथील ऊसतोड मुकादम दत्तू तोंडे यांनी कनगर येथील कामगारांना बीड जिल्ह्यात ऊसतोड असल्याचं खोटं सांगून कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील बिलगी येथे नेलं. तेथे कामगारांना डांबून ठेवण्यात आलं होतं. या प्रकरणी दादासाहेब बुचुडे यांनी संघटनेमार्फत वरिष्ठ स्तरावर मदत मागितली असता राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांना मदतीच्या सूचना देण्यात आल्या. कामगारांच्या सुटकेतील बुचुडे बिलगी कर्नाटक येथे पोहोचले, मात्र स्थानिक पोलिसांनी सहकार्य करण्यास टाळाटाळ केली. अशा कठीण प्रसंगी संजय ठेंगे यांनी तातडीने बिलगी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. तेथून प्रतिसाद न मिळाल्याने बुचुडे यांनी बागलकोटच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळीही संजय ठेंगे यांनी बागलकोट पोलीस अधीक्षकांशी सविस्तर चर्चा करून प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. त्यांच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच कर्नाटक पोलिसांनी हालचाल करत दत्तू तोंडे यांच्या तावडीतून कामगारांची मुक्तता केली. संजय ठेंगे यांच्या संवेदनशील आणि कर्तव्यदक्ष भूमिकेमुळे अनेक गरीब कुटुंबांचे प्राण वाचले. सीमेपलीकडे जाऊन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या अशा अधिकाऱ्याचा गौरव होणं गरजेचं असल्याचं बुचुडे यांनी सांगितलं.
सर्व कल्याण अनुसूचित जाती जमाती संघटनचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याकडे कनगर गावातील आदिवासी भिल्ल समाजाचे कामगार बीड जिल्ह्यातील सोनीमोहा गावातील काही कामगार डांबून ठेवलेले होते. डांबून ठेवते आणि का काम चार कारखान्यावरती काम केलं त्यांनी आणि त्यांना एका हाणमार करून विनयभंग करण्यात आला. त्यावेळेस मला फोनद्वारे माहिती मिळाली आणि अधिकृत माहिती असल्यामुळे मी समक्ष जे जोडपे कर्नाटकमध्ये बागलकोट गावात बिलगी तालुक्यात कारखान्यावरती होते ते डांबून ठेवले, त्यांना पूर्ण हाणमार केली होती. गेल्या सरशी पहिल्यांदा मी त्यांना दवापाणी केला, नंतर त्यांना विचारपूस केली तर माहिती सत्य माहिती अशी समोर आली का त्यांना जो मालक आहे दत्तू तोंडे याने डांबून आणि हाणमार करून आणि एक महिला, त्या महिलेवर वाईट नजर होती त्याची आणि त्याला दोन लाख रुपये तुझ्या नावावर टाकतो असं त्या महिलेला आश्वासन देऊन आणि तू माझ्यासोबत चाल असं खोटं सांगून ते भीतीपोटी ते घाबरून गेले. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं का आमचा हिशोब लवकरात लवकर करून घे आणि ते हिशोब झाल्यानंतर आम्हाला आमच्या गावी पोच कर. तर त्याने याचा राग धरून त्यांना आणखीनच मारहाण केली. त्या मारहाणीमुळे आम्ही समक्ष भेट देऊन ते कुटुंब आपलं <clears throat> राव कनगर गावात सोडून आणलेले आहेत आणि राहुरी पोलीस स्टेशनचे ठेंगे साहेब यांनी मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे बी हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
अ, सर्व कल्याण अनुसूचित जाती आणि जनजाती संघटना, मी मुजाहिद पठाण, नगराध्यक्ष. अ, कनगर येथील काही व्यक्तींना दत्तू तोंडे यांनी कर्नाटकमध्ये नेऊन अ, बांधकाम वीटभट्टीवर कामाला लावले आणि त्यानंतर त्यांना अ, बळजबरीने काम करून घे अ, बळजबरीने काम करण्यास सांगितले. पण नंतर त्यांना परत गावी आणण्यासाठी नकार दिल्यामुळे अ, त्यांनी आम्हाला अ, कळवले की अ, एका व्यक्तीने आम्हाला, दत्तू तोंडे ह्या व्यक्तीने आम्हाला अ, कर्नाटक येथे नेऊन बळजबरीने काम करा सांगितले, भाग पाड बा काम करण्यास भाग पाडले. मग आम्ही अ, राहुरी अ, स्टेशनचे पोलीस अ, पोलीस अ, संजय अ, ठेंगे सा साहेब यांना त- स- सर्व हकीकत सांगितली आणि त्या हकीकतनुसार त्यांनी आम्हाला बऱ्याचपैकी मदत केली आणि आम्ही त्या कामगारांना पुन्हा त्यांच्या अ, कनगर गावात आणून सोडले. त्या त्याबद्दल संजय ठेंगे साहेबांचे अ, मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आम्हाला असं मिळालं की व निरोप की कामगार, ऊसतोड कामगार अं, काम साठी बीड जिल्ह्यात नेण्यात आले. प परंतु त्यांना तिकडून तिथून फसून आणि कर्नाटकमध्ये ने नेलं आणि तिथं गेल्यानंतर त्यांचा कामाचा पट्टा पडल्यानंतर त्यांना मारहाण चालू केली. त्या माणसाने एका बाईवरती वाईट नजर ठेवली. तिला म्हणे, तू इथंच थांब, तू जाऊ नको, तू गेल्यानंतर जर तू जर गेली तर तुला हानमार करीन मी, तुझ्या पोरांना जीवित धोका आहे जर गेली तर, तर तू जाऊ नको असं म्हणतास त्यांनी काय केलं की बुवा आमचा हिशोब कर, आम्हाला जायचं आहे घरी, असं म्हणल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टरमध्ये टाकलं आणि जंगला जुंगलात त्यांना फिरवायला लागला टाकून ट्रॅक्टरमध्ये. रात्रीचं पण तिकडे जंगलातच ठेवत होता तो आणि कारखान्यावर नाही ना अड्ड्यावरती नाही, तिकडे जंगलातच ठेवीत होता. आणि त्याच्या बायकोला स्वयंपाक करून त्यांना पोस्ट करायला लावायचा, पण ते जंगलातून इकडे त्यांना माणसांमध्ये आणत नव्हता. असे ते चार माणसं त्यांनी बंदिस्त करून ठेवले होते. आम्ही गेल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तिथं गेलो, त्यांना का त्याला कळवलं पोलीस स्टेशननी की ते माणसं इथं आण, पण त्यांनी बी आमची दखल घेतली नाही लवकर. जेव्हा नगर सा नगरच्या एस I साहेबांना कॉल जोडले, इथून त्यांचं कॉन्टॅक्ट झालं, तेव्हा त्यांनी आम्हाला मदत केली.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.